नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, नागराज घरामध्ये निवांत बसलेला असतो आणि दारामध्ये पोलीस आलेले असतात. पोलिसांना पाहून तो उठतो आणि विचार करू लागतो की पोलीस इथे का आले असेल. मग सगळेजण घरातले जमा होतात आणि पोलीस म्हणतात, नागराज किल्लेदार यांना आम्ही अटक करायला आलेलो आहोत. हे ऐकल्यानंतर तो शॉक होतो आणि तो म्हणतो, काय कारण, असं काय केलं आहे मी, मला तुम्ही अटक करायला आलेत? तर ते म्हणतात, कळेलच हळूहळू. तितक्यातच इथे सायली आणि अर्जुनही मागणं पोलिसांच्या आलेले असतात आणि मग ते सांगू लागतात की नागराज किल्लेदार यांना अटक करायला पोलिसांना आम्ही सांगितले. त्याचं कारण काय विचारल्यानंतर मग इथे नागराज नाटकं करू लागतो. तुम्ही दोघं नेहमीच माझ्यावर जळत असतात, तुम्ही तुमचा माझ्याबद्दल काहीतरी संशय असतो, नेहमी तुम्ही सुमनची बाजू घेता. एक दोनदा काय मी माझ्या बायकोला मारलं तर तुम्ही काय पोलिसांना बोलून मला त्यांच्या ताब्यात देणार का? तू माझ्यावर काटच खातो अर्जुन, असं इथे नागराज बोलत असतो. तितक्यात रविराज येतो आणि रविराज म्हणतो, तो कुठल्याही पुराव्याशिवाय कुणावर आरोप लावत नाही, त्याच्याकडे काहीतरी पुरावा असेल म्हणूनच तो तुझ्यासाठी पोलीस घेऊन आला आहेत ना. अर्जुन सांग काय झालंय. तर अर्जुन इथे सांगू लागतो, रविराज काका तुला माहिती आहे ना, तुझ्यावर बावीस वर्षापूर्वी ज्या व्यक्तीने हल्ला केला त्याची सुपारी कोणी दिली आहे? महिपत हा हल्लेखोर होता, पण त्याची सुपारी देणारी व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून हा नागराज आहे. नागराजकडे रविराज पाहू लागतो, कसं शक्य आहे? नागराजचे इतके इतके नखरे, इतके नाटकं चालू होतात. दादा बघ ना, हा ना मुद्दाम माझ्या बाबतीत असं काहीतरी करतोय, मी खरंच काही केलेलं नाही आणि काय पुरावा याच्याकडे, मीच तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. आणि अर्जुन सायलीकडे बोट करून इथे नागराज बोलू लागतो की तुम्ही माझ्यावर नेहमीच चीड खात असतात, त्याच्याच बदला घेण्यासाठी तुम्ही असं काहीतरी काही बाई आरोप लावताय ना. तर इथे सुमन म्हणते की काही बाई आरोप नाही लावत, ते खरं बोलत आहे. इथे लगेचच सगळेजण विचार करू लागतात काय झालं असेल. नागराज सगळ्यांसमोर इथे रडगाणं गाऊ लागतो आणि सुमनसमोर तो हात जोडून उभा राहतो आणि म्हणतो, काहीही बोलू नको, मी खरंच काही केलेलं नाही. तर इथे तू माझ्यावर कसलं सुडू गवतेस गं, तुला काय वाटतंय मला काही कळत नाही? तुला मी एक दोनदा रागाने मारलं काय तर तू पोलिसांकडे आता माझी कंप्लेंट करणार का? हे सगळेजण मिळून षडयंत्र करताय असं नागराजचं म्हणणं असतं. इथे मात्र प्रतिमाला पण धक्का बसलेला असतो की तुम्ही असं कसं वागू शकता, सख्या भावाला मारण्याची सुपारी तुम्ही दिली, आमच्या आयुष्यात एवढे दिवस खराब तुमच्यामुळे आले होते. इथे मै म इथे म आपले नागराज आता ह्या सगळ्या गोष्टीला डायरेक्ट म्हणतो की मी केलेलंच नाही. आणि इथे आपले अर्जुन सर सांगू लागतात की हे बघ, मला ना डाऊट आलेला होता नागराजवरती, कारण चौकशीसाठी मी महिपतकडे गेलेलो असताना महिपत काहीतरी सांगणार तितक्यात तिथे नागराज आला. नागराजला घाबरून त्याने मला काही सांगण्यापासून विषय टाळला आणि आम्हाला खूप डाऊट त्याच्यावरती पहिल्यापासून होता, आम्ही त्याच्यावर नजर ठेवत आलो. आपल्याकडे संक्रांतीचा कार्यक्रम होता, त्या दिवशी एक व्हिडिओ आला, त्या व्हिडिओ तो व्हिडिओ नागराजच्या फोनमध्ये होता आणि आपल्या काकूला किडनॅप करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून हा नागराजच होता. इथे ती पण सगळ्यांसमोर हो यांनीच मला किडनॅप केलं असं सांगू लागते. तर नागराज तिच्याकडे बघून म्हणतो, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला, तुला काय माहिती मीच तुला किडनॅप केलं होतं, काही बाई बोलू नको, तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. तर इथे आपली सायली म्हणू लागते की त्या खरं बोलताय, तर त्या खरं कशावरून बोलताय? तर इथे सुमन सांगू लागते माझ्या डोक्यावर वगैरे काही परिणाम झालेला नाही, मला ठणठणीत आठवतंय की तुम्ही मला किडनॅप करून ठेवलं आणि त्याच ठिकाणी महिपतलाही किडनॅप केलेलं होतं. आम्हाला दोघांना किडनॅप करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोण नसून तुम्हीच आहात. नागराजकडे त्याची बायको आता आरोप लावत बोलत असते आणि ती सांग सगळं काही घडलेली हकीकत सांगू लागते. महिपतलाही यांनीच किडनॅप केलं तेही सांगू लागते. तर इथे नागराज म्हणतो काही काय बोलताय तुम्ही आणि कशावरनं मीच माझ्या भावाला मारण्याची सुपारी दिली, का मारेल मी माझ्या भावाला, असं म्हणत तो स्वतःची बाजू क्लिअर करू लागतो. तर इथे सुमन म्हणते मला तर लाज वाटते, आपल्या भावाने आपल्याला इतका जीव लावला आणि त्याच्या जीवावर तुम्ही उठलात, ही गोष्टच मला सहन नाही होत. तर इथे नागराज म्हणतो हिच्या डोक्यावर पोलिसांना सांगतो परिणाम झाले, हे बघा गोळ्या, ही बाई काहीही बोलेल तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवाल का? तर सायली सांगू लागते आम्हीच त्या डॉक्टरला घेऊन आलो होतो, त्यांनाही नाटक करायला आम्हीच रिक्वेस्ट केली, त्याप्रमाणे त्यांनी माझी रिक्वेस्ट ऐकली आणि यांना गोळ्या दिल्या. तर गोळ्या ह्या कॅल्शियमच्या आहे, त्या काही डोक्यावर परिणाम झाल्याच्या नाही. तर पोलीस त्याच्यावरचं नाव वगैरे वाचतात, हां ह्या कॅल्शियमच्याच गोळ्या आहे हे पोलीस पण सांगतात. आता इथे डोक्याला हात लावत रविराज म्हणतो हे काय चाललंय मला खरंच कळेना, असं कसं होऊ शकतं? तर सुमन म्हणते हे झालंय दा भाऊजी, हे जेव्हापासून मला कळले तेव्हापासून मला काय करावं आणि काय नाही, कुणाशी बोलावं काहीच समजतही नव्हतं. पण सायली आणि अर्जुनच्या युक्तीमुळेच आज आम्ही ह्या नागराजचे सगळे सत्य बाहेर काढू शकलो. आम्ही तिघांनी मिळून प्लॅन केला की माझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्याशी जे वागणं सुरू केलं ते संशयास्पद होतंच. मीच हिंमत करून एक व्हिडिओ तयार केला ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःला स्वतः कबूल केलेलं आहे की त्यांनी आत्तापर्यंत काय काय गुन्हे केले. तर इथे नागराज सगळ्या गोष्टीला खोटं खोटं म्हणत असतो, पण आता रविराज इथे अर्जुनला म्हणू लागतो खरं काय आहे मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचे, मला माहिती तू कधीच कुणावर असा आरोप लावणार नाही, तर तुझ्याकडे पुरावा तर असेलच ना. नागराजची इथे नाटकं सुरू झाली. गुडघ्यावरती बसला, सगळ्यांसमोर हात जोडतो, मी तुमच्या पाया पडतो, काही पण नका बोलू, माझ्यावर काही पण आरोप नका लावू, मी खरंच काही केलेलं नाही, अशी अशी त्याची सुरुवात झालेली असती बोलण्याची. तर सुमनच्या पण म्हणतो की पाया पडतो, तर सुमन म्हणते पाया, तुम्ही पाया पडण्याच्या सुद्धा लायकीचे नाही आहात, खोटारडा माणूस आहात तुम्ही, आजपर्यंत सगळ्यांशी खोटं खोटं वागत आले आणि आमच्यासमोर आता तुम्ही हे नाटकं करत आहात हेही मला माहिती आहे. तुमचं खरं रूप, खुनशी स्वभाव सगळं काही माझ्या डोळ्यांसमोर होतं आणि ते सगळं मी सहन केलं. इतके दिवस तुम्ही नाट्यमय वागत होतात, पण आता नाही.
आता इथे रविराज पुरावा मागतो तर पोलीस आता पोल त्यांना पुरावा दाखवतात की तुम्ही सुमन काकूंसमोर दिलेली ही साक्ष जी तुम्ही आता सगळ्यांच्या समोर दाखवतोय ती ऐका. तर नागराज ऐकू लागतो. नागराजने स्वतः कबूल केलं की मीच माझ्या दादाला मारण्याची सुपारी दिली होती. तर इथे नागराज म्हणतो की हे ए आय प्रकार आलेला आहे, त्याच्यानुसार कोणतरी हा नकली व्हिडिओ बनवला आहे, मी तो माणूस नाही, हे खोटं आहे, हे खोटं आहे, असं त्याची इथं जपमाळ चालू झालेली असते. रविराज मात्र आता भावासमोर जाऊन उभा राहतो. तुला मी लहानपणापासून कधीच कसलीच गोष्ट कमी केली नाही, तुला हवं ते देत राहिलो, कधी तुझ्या कुठल्याही गोष्टीला मी नकार दिला नाही. अगदी लहान होतो तर तेव्हापासून तुझं शाळेत जाण्यापासून सगळं काही मी सहन केलं, सगळी न मुलाला जसं प्रेम करतं सगळं प्रेम मी तुला दिलं. अगदी शाळेत गेला की तेव्हा तुला डबा देणं, तुला तयार करणं, तुझ्या युनिफॉर्मला प्रेस करणं, तुझं लग्न ह्या सोन्यासारख्या मुलीशी लावून दिलं, खरंच माझं काय चुकलं असं म्हणत आता रविराज त्याचे गाल सनसन झोडू लागतो आणि एवढ्या रागाच्या भारात तो सगळं काही वाचून दाखवत असतो की तुला मी कधीच काही कमी पडू दिलेलं नाही, तरीही तू असा वागलाच का, अशी काय कमी झाली ते आमच्याकडनं तुझ्या, हे सगळं काही तो रड रडत असतो, बोलत असतो. अगदी त्याचा संताप झालेला असतो की आपल्या भावाला आपण इतका जीव लावला आणि त्या भावाने आपल्याच जीवावर आपल्यावरती हल्ला केला, माझ्यावर, माझ्या बायकोवर तर केलाच केला, त्या छोट्याशा तन्वीवरती पण केला. ती तुझ्याशिवाय राहत नव्हती, अरे ती खेळून आली की तुझ्या मांडीवर बसायची, ताप आला तर तुझ्याच हातून औषध घ्यायची, त्या तन्वीचा सुद्धा तू विचार केला नाही. आम आमची सुपारी देताना आम्हाला मारायचा विचार जेव्हा केला तेव्हा तन्वीचा तर विचार करायचा. तू किती खोटं वागलास, किती खोटं बोललास आजपर्यंत. आम्हाला दाखवत राहिला की मी तुमचा माणूस आहे, तुमच्यासाठी मी, तुम्ही माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहे, की मी तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे, आणि एवढं मोठं दुःख तुम्हाला कसं देऊ शकलास. तुला बावीस वर्ष माझी दिसले नाही मी कशी काढली, माझं एवढी एवढी पण क्यू नाही आली तुला. तुझे प्रत्येक धंदे मी स्वतः माझे पैसे देऊन बुडाले तरी, पैसे पण घेऊन बुडाले तरी मी कधीच काही म्हटलो नाही, आणि आज तुम्हाला हा दिवस दाखवला. पोलिसांना इथे रविराज सांगू लागतो की याला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा, तो काही जायला तयार नाही. दादा ऐक ना, मी काय सांगतोय, खोटं नाही बोलत आहे असं म्हणत दादाची रिक्वेस्ट करत राहिला. शेवटच्या क्षणापर्यंत त्याला वाटत होतं की दादा मला वाचवेल, म्हणून त्याच्यासाठी तो गयावया करत होता, प्रार्थना करत होता, दादा माझं ऐक ऐक म्हणत होता. आता इथे आपल्या रविराजला चक्कर आलेली असते, त्याला हा शॉकच सहन झालेला नसतो की आपला भाऊ आपल्या बाबतीत हे असं काही करू शकतो. आता सायली आणि अर्जुनला काही सुचेना की काकांचं मन कसं चांगलं करावं, त्यांना एवढा मोठा शॉक लागला आहे, त्यांना कसं सावरावं. इथे आपल्या प्रताप आणि कल्पनाला पण टेन्शन आहे की अर्जुन सायली अजूनही घरी आलेले नाही, कुठे चालले ते पण सांगितलं नाही. कल्पना म्हणते की जाताना त्यांच्या चेहऱ्यावरती टेन्शन दिसत होतं.
आता हे टेन्शन कसलं होतं कुणास ठाऊक. ते पण आता विचारात पडले की कुठं गेला असेल, फोन करून बघायला हवं असं कल्पनाचं मत असतं. प्रिया मात्र शांत बसलेली असते, कारण तिला माहिती आहे की तिच्या बाबत काही चौकशी इथे सायली अर्जुन करत नाही, त्याच्यामुळे ती रिलॅक्स असते. पण इथे कल्पनाला काळजी वाटते, तर ती म्हणते फोन करूया. तर प्रताप म्हणतो थोडा वेळ थांब, मग आपण करू. रविराज मात्र आता इथे दुखावलेला गेलेला असतो. तो बोलत असतो की मी कधीच आपल्या नागराजला कशाची कमी पडू दिली नाही आणि माझा सख्खा भाऊ माझा पक्का वैरी कसा काय निघाला, त्याने माझ्यावरती असं करताना थोडासुद्धा विचार केला नाही माझ्या बाबतीत. माझा जीव घ्यायला तर निघालाच निघाला, माझ्या बायकोचा, माझ्या छोट्याशा तन्वीचासुद्धा जीव घ्यायला निघालेला होता. त्याला आमची क्यू कशी आलेली नाही आणि हे सगळं त्याने का केलं? तर इथे आपल्याला अर्जुन सांगताना दिसेल की अर्जुन म्हणतो हे सगळं त्यांनी प्रॉपर्टीसाठी केलं आणि तो हे बोलून दाखवत होता एवढं सगळं करूनही प्रॉपर्टी काही मिळाली नाही. रविराज आता एकटं सोडण्याच्या परिस्थितीत नाही. मग रविराजला घेऊन इथे आर अर्जुन आणि सायली त्यांच्या घरी येतात. घरच्यांना सगळ्यांना सांगितलं जातं, तेव्हा सगळ्यांना शॉक बसतो की स्वतःच्या सख्या भावानेच रविराजचं असं केलं. आणि ही न्यूज जेव्हा मीडियात पसरते तेव्हा न्यूज पाहिल्यानंतर इथे आपल्या साक्षीला पण खूप छान वाटतं की चला रवी नागराज पण आता जेलमध्ये आहे, त्यालाही योग्य शिक्षा ती मिळेल आणि माझे बाबा लवकर सुटतील. इथे रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. तो स्वतःला एका खोलीमध्ये कोंडून घेतो. सगळेजण त्याला हाक मारत असतात आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात. रविराज मात्र आता खचलेला आहे, त्याला कोणाशी काही बोलायचं नाही, त्याला खूप मोठा धक्का बसला आहे, त्याच्या भावाने त्याच्याशी असं कपट केलं आहे. सगळेजण दार वाजवत असतात पण दार उघडायला इथे रविराज तयार नसतो. आता इथे एकच बाबा अशी हाक आल्यानंतर बाबा लगेचच दार खोलतो आणि ती हाक असते आपल्या सायलीने ती त्या बाबांसाठी मारलेली. रविराज दरवाजा उघडतो. बाबा ह्या एका शब्दानेच रविराजचा जो काही मनावर आलेला बोजा होता तो कमी झालेला असतो आणि सायलीची जादू पुन्हा एकदा चाललेली असते. चला तर मग पुढे जे काय होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार. आपण पुन्हा भेटूया न नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.